भारताचे स्वर्गीय पंतप्रधान माननीय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद धुळे कृषी विभाग यांच्यामार्फत सुशासन सप्ताह प्रशासन गाव के और अंतर्गत शिरपूर तालुक्यातील कृषी विक्रेत्यांचं प्रशिक्षण नुकतेच संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद धुळे जिल्हा कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी हे होते. प्रमुख म्हणून गट विकास अधिकारी प्रदीप पवार, धुळे जिल्ह्याचे मोहीम अधिकारी प्रदीप निकम, शिरपूर पंचायत समितीचे कृषी अधिकारी राजेश चौधरी, शिरपूर तालुका कृषी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष हेमंत चौधरी, मापदाचे राजेंद्र भंडारी, उपाध्यक्ष गौरव अगरवाल, सचिव भूपेश अगरवाल, खजिनदार निलेश अगरवाल आदी उपस्थित होते. यावेळी साथी पोर्टल रजिस्ट्रेशन, रासायनिक खतांचा परवाना अद्ययावत, रासायनिक खत साठा पडताळणी करण्यात आली. तालुक्यातील ज्या कृषी विक्रेत्यांना साथी पोर्टलबाबत विविध अडचणी होत्या त्या जागेवरच सोडवण्यात आल्यात. कृषी विक्रेत्यांनी दोंडाईचा येथील रासायनिक खत रँक पॉईंटबाबत व रासायनिक खत कंपनीच्या मनमानी कारभार व लिंकिंगबाबत तक्रारी केल्यात. मान्यवरांनी मार्गदर्शन करून कृषी विक्रेत्यांच्या शंकांचं निरसन केले.